तुमच्या दोघींच्या ताब्यात द्यायचंय बिझनेस हा.
हा.
तुमचं तुम्हीच हँडल करायचं, आता आम्ही काहीच करणार नाही.
आणि दिल्लीचा मसाला लावते तिकडे औरंगाबादला, औरंगाबादचा लावते दिल्लीला.
आता मसाला भरायचा आहे आणि घरनं निघले, कुलूप लावला दाराला. नुकतंच पाहुणे आले, मग त्यांना तसंच वरच्या घेऊन आले, कारण खालच्या घरी इकडं कोणी नव्हतं आणि मी निघाले पण होते. तर आता हे बोलत बसले, त्यांना चहा पाणी केलं मी. आणि आता मी सगळं सामान घेतलं, मसाला ओतून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचा. दुर्गा खेळते इकडं. आता मी मसाला पाटीमध्ये टपामध्ये ओतून घेतला आणि आता सगळं तिन्ही पुढे एकत्र मिक्स करायचं, ढेकळं फोडायचे. आता मसाला भरायला चालू केला, सगळा मसाला मिक्स करून घेतला बघा. तीन पुडं होतं, सारा मिक्स केला. आधी थोडा भरला आणि मसाला कमी झाल्यानंतर तिसरा पुडा फोडला, मिक्स केला. सगळे ढेकळं ढेकळं होती, ढेकसं अशी होती, सगळं फोडून घेतला. तो चार पाच पुडं भरल्यात. आता करायची पॅकिंग. आज त्यांना आप्पा बाहेरच पाहुणे आले होते, त्यांना सोडवायला गेलात बाहेर आणि आल्यापासून त्यांच्या संगच गप्पा मारत होते. मी आपल्या इथं नादी लागली ह्याच्या. आता मसाला भरून झालाय आणि अजून दोन चार पुडं भरायचं राहिलं. आत्याने मी भरला, परत आत्याने भरू लागितलं बघा. आता माप हे करून झाल्यात आणि इथं आता पॅकिंग करायचे. आधी भरून घेतला, आता पॅकिंग करून घ्यावं म्हणलं. आणि मला मागाशी व्हिडिओ घ्यायचा तर दुर्गा मोबाईल घेत नव्हती. फोन आला त्या निमित्ताने तरी फोनवर बोलले आणि व्हिडिओ पण घेतला. ए शर्ट खाली कर. आता सगळं भरून झालं आणि शेवटचा पुडा भरत होते माप करून, तोपर्यंत पूजा आली, भाऊजी पण आले. म्हणजे सगळे शूटिंगला गेलते ते आलं तर. आणि पूजा बसली आता पॅकिंग करा. आता मीच करणार होते पण ते आले की बसली. तर म्हणलं आता ह्याला डबल पिशवी लावून घ्यावं, दुसरी आणि तिसरी फायनल पिशवी ती पण लावायची. तर इथं घेतलं पिशव्या, तिथं पण आहेत. आप्पा करतात जेवण. काय खाताय आप्पा?
जेवतोय आमटी भाकर.
आमटे भाकर. काय तर घेऊन आलाय की खायला.
काय नाही, भात आणलाय काय?
भात आणलाय, बघितलं होतं म्हणून म्हणलं तर असू द्या, घेतो उरकून.
जिरा भात, जिरा भात.
आणि ते कुरिअरवाले दादा पण येऊन गेले, तर म्हणलं अजून थांबा म्हणलं थोड्या वेळ. तर आता सकाळ द्यावा लागल. माझ्या परत ध्यानात आलं, त्याला नाव पण टाकायचं, स्टिकर लावायचं. तर आता काय देणं होणार नाही. आता सकाळच पिशवी ठेवून गेला तिकडं. जरा असं.
त्याला काय मशीन आहे का?
आता पॅकिंग करून झाले सगळे पुढं बघा. आणि ह्याला दुसरी पिशवी लावत होतं, ते पण थोडं थोडं होत आलं. आणि दुसरी पिशवी लावली नाही, ह्याला पण पॅकिंग करतात, ती पूजा करते तिकडं. आणि आपण तर झालं व्हिडिओ काढायचं. राबू तर आल्याला झोपले आणि कृष्णा पण झोपला.
आप्पा काढतात त्यांना बघायला व्हिडिओ.
वामा आपला नाही झोपला. वामा बसला इथं माझ्या पिशवी बघत. काय वामा? वामाला बोलत बोलत माझं इथं चुकतंय घालायची पिशवी पिशवी.
ओ द्या की काय.
कर कर. पॅकिंग करून झालं आणि थोडं पॅकिंग करायचं राहिलं होतं ना डबल पिशवीचं, तेव्हा ह्यांनी आल्यात त्या टायमाला, पण त्यांचंच काम ते करत बसल्यात मोबाईलमध्ये. आणि आम्ही दोघींनी इकडं फायनल पिशवी पण लावून घेतली. व्हिडिओ घ्यायचा राहिला होता, ह्यांनी म्हणलं व्हिडिओ घे, पहिल्यापासून घेतला तर शेवटपर्यंत घे. तर झालंय बघा, एवढे एकच राहिले आता. ही स्टिकर काढायचा, चिकटपट्टी आणि अशी दुमती करायची. है का नाही? आता ह्यांना काय ताप नाही बघा, नुसते काय ते स्टिकर लावायचं आणि पत्ता लिहायचा, स्टिकर लावायचं एवढंच.
शिकलं का विचारतात की असं की शिकल्यात का पॅकिंग करायला विचार.
आणि दरबारीच म्हणतात शिकला का पॅकिंग कराय, शिकला का पिशवी लावायला. आता म्हणलं कवर शिकवत आहे, होय पूजा, कवर शिकवत आहे म्हणलं. होय वा, अ हे तुमचं काम तुम्ही करा आता कवर पण. त्यांना त्यांना म्हणलं लिहू का, लिहू का वा?
हा
हा, म्हणजे मोकळच झाला परत,
पाठवा दिल्लीचा मसाला मुंबईला पाठवा.
मोकळच झाला. थोडा उशीर जातो लिह, पण नाही लिह नाही म्हणायचं कधी.
तुमच्या दोघींच्या विश्वासावर.
त्यांना माहिती एक नंबर चुकला की जाईल तिसरीकडे मसाला.
ती लिहायला नाही देणार, ती बाकीचं देते.
नाही लिहीन की मी डबल डबल बघून लिहीन, पण बरोबर
द्या चला.
काय तीन तीन वेळा बघून काय पाचव्या दिवशी मसाला पोचवायचा आहे का?
टाकेन. असू दे चला. लय हसू आलं होतं मला.
आपा म्हणलं ना पाचव्या दिवशी मसाला पचवायचा त्याला हसायला.
तेच की. म्हणते तशी, एकदा बघितला दोनदा बघितलं झालं, पण नाही चालायचं लिहून.
देते चुकून तसंच.
ते चेक करावं लागतं ना पत्ता लिहिल्यानंतर. मोबाईल सगळा त्यांच्याजवळ, सगळा ॲड्रेस आहे, त्याच्यामुळे त्यांचं काम त्यांनाच करू द्या कवर पण. होता आता होय तुमच्या ताब्यात दिल्यावर काय.
तुमच्या दोघींच्या ताब्यात द्यायचंय बिझनेस हा.
हां,
तुमचं तुम्हीच हँडल करायचं, आता आम्ही काहीच करणार नाही.
आणि दिल्लीचा मसाला लावते तिकडं औरंगाबादला, औरंगाबादचा लावते दिल्लीला,
दोघींनी टाकायचा.
चार्जिंग संपली.
हैदराबादचा लावते तिकडे बीड जिल्ह्यात.
मला नाही आवा तसलं लिहायला येत.
ए पिशव्या का
तू वाचायला
मला
टाकती या ठेवू त्यात त्यात ठेव.
राह आणि ती कॉल घ्याय राहील दम द्यायला.
मग अशी एका ताईंचा फोन आला होता.
डायरेक्ट फोनवर बोलती त्या लिहिते.
होय वा, एका ताईंचा फोन आला होता.
होय.
पुण्याला राहत्यात तिकडं आणि घरी तर म्हणजे आधी पहिल्यांदा बारामतीत राहत होत्या, सांगत होत्या त्यांना पण मसाला पाहिजे. म्हणलं भाऊजींना नाही तर ह्यांना फोन करा, पत्ता पाठवा तुमचा. म्हणलं तुमचं व्हिडिओ लय आवडतात.
Thank you.
<laughs> अ टाका बरं नाव. कटाळा आलाय बसून बसून करून आता.
चला तिकडला मसाला.
चला घेतो झाडून हे आता. इकडं पण करून ठेवल्यात पूजाने, इकडं केलंय 1 किलोचं केलं इकडं.
अमा अमा तिथला बॉक्स आणखी मोठा ते भरायला आतमध्ये बॉक्स आहे मोठा.
हे माझा महाट्या कसा बसलाय, हेच कसा नाही झोपला, ह्याला कंटाळा येत नाही का ग फिरून फिरून? कृष्णा राधू लगेच झोपले.
आला बाबा मला वैताग आलाय.
हा
मला बी वैताग आलाय पहिले काय.
झोप की मग आता, मी किती झाडून राहू दे.
मला वाटलं.
झोपलीत काय की.
रात्री तिकडल्या घरनं यायला भरपूर उशीर झाला होता. पॅकिंग करून झालं होतं लवकर, पण नाव स्टिकर चिटकायचं राहिलं होतं, त्याच्यामुळं तिथंच थांबलो आम्ही. 11, 11:30 वाजल्या होत्या इथे यायला. मग राधू ओम तर झोपली होती. ओम यायच्या टायमाला झोपला, उठवते तर उठला नाही. मग दुर्गाला घेऊन आले. राधू तर आल्या आल्या झोपली होती. आणि मग आम्ही आलो इकडं. परत स्वयंपाक काही केला नव्हता. बाकीचे सगळे जेवण आले, ते मुलं भाऊजी सगळेजण, आणि राहिला आम्ही तिघंच, ह्यांनी मी आणि आत्या. आणि आप्पा तर आधीच जेवण करून बसले होते. मग तिथं सकाळचा स्वयंपाक होता. मग आत्या म्हणलं नको करू स्वयंपाक, शिळा पडन नाही का. मग आम्ही तेच खाल्लं, म्हणजे जेवण केलं आणि इकडं आलो. आता मुलं तर तिकडंच आहेत, मगाशी आलती इकडं, पण परत अजून शंभू परत तिकडं गेला. ह्यांनी पण तिकडल्याच घरी ते सगळं मसाला पोस्टाला का कुरिअरला द्यायचा होता नेऊन, मग तिकडंच होतं बघा. अजून तर काय आलं नाही. आता राधूला जायचं ट्युशनला, म्हणलं राधूला घेऊन या म्हणलं, घरी येतो म्हणलं. आता मीच निघाले होते तिकडं, पण ट्युशनचा टाईम झाला आहे म्हणून त्यांनाच बोलवलं इकडं. आता मग अशी मुलांना चपात्या पण दिल्या. पूजा म्हणली भाकरीचं पीठ आहे नुसतं, चपात्याला पीठ नाही. चपात्या हे दिला खायला, थोडा चिवडा आहे. आणि माझं काम पण करून झालं आहे सगळं, आता निवांतच आहे. आणि आता रील बनवायची बघा, ती ॲड करायची होती साडीची, ती काय करणं होईना कामाच्या ह्याने. सगळं झालं आहे आवरून, म्हणलं आता तरी करावं. ह्यांनी म्हणलं आल्यावर करू. आज गुरुवार, मुलांना पण सुट्टी आहे. काय आहे काय माहिती, सरांनी पाठवलं काय आहे ते, पण मला काय त्यातलं काय कळेना, त्याच्यामुळं काय सांगत नाही. पण सुट्टी आहे एवढं खरं. कपडे हे टाकल्यात वाळाय धुवून. उद्या 15 ऑगस्ट. मुलांचे कपडे धुतल्यात. ओमचे तर कालच धुतले होते, राधूचे तिकडल्या घरी होते. मग असे शंभूला म्हणलं आणा तिकडून, टाकल्यात वाळायला बघा इकडं अशी. आणि आभाळ तर सकाळपासून आलं आहे. मी घरी एकटीच आहे. मी आवरलं होतं आता एवढ्या तिकडं जाण्यासाठी, मग मी त्यांनाच बोलवलं, राधूला घेऊन या म्हणलं, ट्युशनला सोडवायचं आहे. म्हणलं होतं देवाच्या पाया पडायला जावं. इथं बारामतीमध्ये स्वामी समर्थांचं मंदिर आहे बघा. ह्याच्या आधी गेलो होतो, आता बऱ्याच दिवस झालं गेलो नाही. आता म्हणलं काम पण नाही काय, बघू आता आल्यावर काय म्हणतात काय माहिती. घेऊन गेलं तर बरंच आहे, पाया पण पडून येईल, तेवढंच दर्शन होईल. आणि ओमचा पण अभ्यास घ्यायचा आहे. तो आला होता परत भैयासंग अजून महागारी गेला तिकडं. त्या टायमाला मी कपडे धुत होते, म्हणलं ये महागारी परत पप्पा संग. त्याचा अभ्यास तर लय राहिला घ्यायचा, कालच्यापासून अभ्यास नाही घेतला. काल तिकडं शूटिंगला नेली होती मुलं भाऊजींनी, आणि आज पण तिथंच आहे, इकडं की तिकडं करतात. आणि ह्या बोटाची तर एवढी आग होती ना, त्या दिवशी कांदा कापताना जिवाळे लागले, नख पण तुटला. आणि सगळं ते मासखंड असतं का ना, तिथं चाकू लागला, लय आगाग होते. थोडा धक्का लागला तरी लय जीव तरमळतं, दिसत तर नाही लागल्यावर, पण इतकं दुखतंय ना सांगायलाच नको. लय बेकार अवस्था होती काय कापल्यावर हे झालं, जिवाळे हे लागल्यावर.
सकाळी हॉस्पिटलला जायचं होतं म्हणून काम पटापटा आवरलं, पण ह्यांना जायला उशीर झाला. 12ला तर हॉस्पिटल बंद होतं बघा, ते सरकारी असतं ते. आणि 20 दिवसानंतर डॉक्टरने बोलवलं होतं, तर शनिवारीच 20 दिवस झाले. जाणं काय आहे ना, रोज काय ना काय काम निघतं मसाल्याचं. ते मसाल्याचं करत बसलं की उशीर होतं, तोपर्यंत हॉस्पिटल बंद होतं. ह्यांनी दोनदा म्हणलं जाऊ जाऊ, माघारी येतो, अजून याय नाही. तर आता कशाचं काय गेलं उद्यावरती, अवघड आहे. टायमाला जाणं होत नाही ज्या दिवशी बोलवलं आहे डॉक्टरने त्या दिवशी. तर चला आता एवढं लय मोठा होतं, इथंच एंड करते. बाय. ट्युशन आहे म्हणूनच पप्पांना फोन केलाय.
किती वाजताय?
ये की अभ्यास घेते तुमचा. चला, दप्तर नाही आणलं.
मोठे सांग मी आलो काकीला म्हण.
अगं 2ला ट्युशन आहे, पप्पा लवकर येत नाही म्हणून मी आधीच सांगितलं.
मी आलो. सांग सांग मी आलो.
चल या.
काकी, मी आला.
अरे ये की मग अभ्यास घेते दोघाचा.
अवघड नको.
ओमडा आता अभ्यासाला बसायचं दोघांनी पण हा. मला काय सांगायचं नाही.
मम्मी, माझा अभ्यास झाला. मी 9लाच बसली होती अभ्यासात.
मी आपांना म्हणलं की सकाळी आपा आणते की 9 वाजता, म्हणलं राधूला ओमला का आणलं नाही, तर आपा म्हणले अभ्यास करते घरात.
जाऊ का?
ते टायमिंग आहे अजून 20-25, काय ते 20 एक मिनटं टाइम आहे. ये इकडं. 20-25 म्हणायला लागले. किती वेळ होय हो, कुठलं काम टायमाला करत नाही.